डिकसळ येथील शांतीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती सोहळ्याचं आयोजन केलं होतं. शांतिदूत मंडळ माता रमाबाई महिला मंडळाच्या वतीनं चार दिवसांचे प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. अकरा एप्रिल रोजी शांतीनगर येथे महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनचरित्रावर अवलंबून असलेला सत्यशोधक हा चित्रपट दाखवण्यात आला. त्यानंतर बारा एप्रिल रोजी कर्जत तालुक्यातून प्रावीण्य मिळवणाऱ्या तरुण तरुणी यांचा सन्मान करण्यात आला. आसल गावातील सुनील गायकवाड यांचे पुत्र डॉक्टर प्रणव सुनील गायकवाड यांनी एम बी बी एस ही पदवी मिळवली असून त्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विचारवंत वसंत कोळंबे यांनी प्रबोधनात्मक व्याख्यान देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म ते घटना मसुदा समितीचे अध्यक्ष हा सर्व घटनाक्रम आपल्या व्याख्यानात स्पष्ट केला. त्याचवेळी रायगड जिल्ह्यातील नारायण नागू पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातील मैत्री तसेच त्यांच्या माध्यमातून केलेले आंदोलन याबाबत माहिती दिली. तेरा एप्रिल रोजी शांतीनगरमध्ये बच्चे कंपनीसाठी आनंद मेळा आयोजित केला होता. त्या सायंकाळी साळवी गायन पार्टी यांच्या माध्यमातून भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जयंतीनिमित्त तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती सोहळा निमित्त बाईक रॅली मिरवणूक आयोजित केली आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष नितीन गायकवाड, सचिव प्रमोद वाघमारे, खजिनदार उमेश गायकवाड यांनी दिली. Karjat Live दिनेश गायकवाड, कर्जत.